नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. सुरुवातीलाच एक छोटीशी चूक सुधारायची आहे. मी एक व्हिडिओ केलेला होता 3 राजीनाम्यांवरचा आणि त्याच्यामध्ये पहिला राजीनामा मुफ्ती मोहम्मद म्हणजे मेहबूबा मुफ्ती म्हणजे मुफ्ती मोहम्मद यांची कन्या मेहबूबा मुफ्ती यांनी दिलेला होता आणि त्याच्यानंतर कलम 370 जे आहे ते रद्द करण्याचा राजमार्ग भाजपसाठी खुला झाला, मोदींसाठी खुला झाला असा तो विषय होता. त्याच्यामध्ये मी चुकून मेहबूबा मुफ्ती हे नाव घेता त्यांच्या तीर्थरूपांचं नाव घेतलं, त्याच्याबद्दल तुमची क्षमा मागते, दिलगिरी. अनेकांनी मला ईमेल पाठवल्या, मेसेजेस पाठवले, त्या सर्वांचे आभार व्यक्त करते. आजचा विषय अतिशय छान आहे. विंदा करंदीकरांची एक कविता आहे, लहान मुलांसाठी आहे ती. एक मुलगा गेला तळ्याच्या काठी, एक मुलगा गेला तळ्याच्या काठी, विसरला पुस्तक विसरला पाटी, तळ्यात होता बेडूक त्यांनी पोशाख केला, पाटी पुस्तक घेऊन तो शाळेमध्ये गेला. म्हणजे हा शाळकरी मुलगा हा पाटी पुस्तक तळ्याच्या काठावर विसरला, त्याची पाटी पुस्तक घेऊन बेडूक त्याच्या शाळेमध्ये जातो. मास्तरांनी घातली, एक मुलगा गेला तळ्याच्या काठी, विसरला पुस्तक विसरला पाटी, तळ्यात होता बेडूक त्यांनी पोशाख केला, पाटी पुस्तक घेऊन तो शाळेमध्ये गेला. मास्तरांनी घातली तोंडात बोट, एवढ्याशा पोराचं डोकं किती मोठं. तालीम मास्तर म्हणाले भलतीच तयारी, पोहण्यामध्ये आहे सर्वांना भारी. संस्कृतच्या मास्तरांचा तास झाला सुरू, बेडूक लागला मध्ये मध्ये डराव डुरूक करू. वर्गात होती मुलं कमीत कमी 100, पण या बेडकाचाच आला पहिला नंबर. अशी ही जी एक अतिशय सुंदर कविता विंदा करंदीकरांनी लिहिली. गंमत अशी की परवा बातमी वाचत होते तेव्हा मला या कवितेची आठवण आली. कारण काय तर आपले ट्रम्प तात्या हे इतके वैतागलेले आहेत, इतके वैतागलेले आहेत की भारतासोबत काय त्यांचं टेरिफ डील होत नाही, म्हणून उद्वेगाने ते शेवटी म्हणाले की काय त्या रशियाला आणि भारताला एकमेकांकडून खरेदी करायची असेल ती करू देत खरेदी, मला त्याच्यानी ढिम्म फरक पडत नाही, दोन्हींच्याही अर्थव्यवस्था ह्या मरणप्राय आहेत आणि त्यांना काय करायचं त्यांचं ते करू दे, असं उद्वेगाने त्यांनी एक ट्विट केलं. आता त्यांनी ट्विट केलं म्हणजे ट्रम्प यांनी भारतीय अर्थव्यवस्था ही डेड इकॉनॉमी आहे म्हटल्यानंतर राहुल गांधींचं डोकं किती मोठं, एवढ्याशा पोराचं डोकं किती मोठं, तसं त्यांनी डोकं मोठं डोकं आपलं चालवलं आणि त्यावरती आधारित राहुल गांधींनी ट्विट केला. आणि तो ट्विट काय आहे तो आपण वाचून बघूया आता. थोडीशी मजा असते मित्रांनो, तुम्हालाही मजा वाटेल.
राहुल गांधींचा ट्विट आहे 31 जुलैचा, त्यांनी तो पिन केलेला आहे. म्हणजे तुम्ही जर का त्यांच्या ट्विटर पेजवर जाल तर तुम्हाला पहिला जर का पोस्ट कुठची दिसेल तर ती ही पोस्ट दिसणार. The Indian economy is dead, capital letters मध्ये. Modi killed it. Dead म्हणजे काय? ती मरणप्राय झाली आहे, मृतवत झाली आहे, मृत झाली आहे. मारलं कोणी तिला? तिचा खून कोणी केला? मोदींनी केला. Adani Modi partnership, demonetization and flawed GST, failed assemble in India, MSMEs wiped out, farmers crushed. Modi has destroyed the future of India's youth because there are no jobs. म्हणजे राहुल गांधी यांना असं म्हणायचंय की मोदींनी ही अर्थव्यवस्था मारून टाकलेली आहे, तिचा खून केलेला आहे. कसा केला खून? तर अडाणी आणि मोदी यांची पार्टनरशिप आहे, लक्षात घ्या, मैत्री पण नाही. आता तो पुढे गेलेला आहे. इतके दिवस तो अडाणींना मोदींचा मित्र म्हणायचा, पण आता तो म्हणतो त्यांची आणि त्यांची भागीदारी आहे. अरे वा, क्या बात आहे. ते काय विचारायचे नसतात, लक्षात घ्या, कारण ते राहुल गांधी आहेत, त्यांना बोलायची पूर्ण मुभा आहे, त्यांना फार घराण्यापासून त्यांच्या आशीर्वाद आहे. दत्तात्रय गोत्री जनेऊधारी असतात ते. डिमॉनिटायझेशन, मोदींनी नोटाबंदी केली, त्याच्यामुळे अर्थव्यवस्था मेली. त्यांनी जीएसटी राबवला आणि तो सुद्धा सदोष राबवला, त्याच्यामुळे अर्थव्यवस्था मेली. त्याच्यानंतर काय झालं तर असेंबल इन इंडिया, म्हणजे मेक इन इंडिया नाही, लक्षात घ्या, तो त्याला काय म्हणतो, मेक इन इंडिया नाही, तो असेंबल इन इंडिया आहे. इथे काही बनत नाही, इथे तुम्ही फक्त सगळे कलपुर्जे जे आहेत ते एकमेकाला जोडता आणि नुसती असेंब्ली करून विकता, ही ह्यांची विद्वत्ता आहे. परंतु त्याच्यामधून त्यांनी अर्थव्यवस्था मारली. अरे जर का तसं असेल तर तू असेंब्ली करायची होतीस ना इतकी वर्ष, 10 वर्ष तू काय करत होतास? तुला जर का फार मोठा मेक इन इंडिया करायचा होता तर तू करून दाखवायचा होता मुळापासून, काय कंपोनंट बनवण्यापासूनचा, तो तर झाला नाही तुझ्यापासून. MSME is wiped out, म्हणजे लहान जे मिडल आणि स्मॉल बिझनेसेस आहेत ते सगळे थंडावलेले आहेत, त्यांचं अस्तित्व संपलेलं आहे भारतीय इकॉनॉमीमधलं. म्हणजे फक्त धनदांडगे मोठे मोठे उद्योगपती जे आहेत ते ह्यांना गिळंकृत करतायत, त्यांना वाईप आउट करतायत, त्यांना बाजारामध्ये स्थान नाही, त्यांना व्यवहार व्यापार करायची मुभा नाही, मोकळीक नाही ह्या अर्थव्यवस्थेमध्ये. आणि सरते शेवटी फार्मर्स आर क्रश्ड, शेतकऱ्यांना पायदळी तुडवून टाकलेलं आहे मोदी सरकारने. अशा प्रकारे भारताची अर्थव्यवस्था मोदींनी ठार मारलेली आहे, ठार मारलेली आहे, because there are no jobs. कारण हे असं सगळं केल्यामुळे लोकांसाठी उपजीविकेसाठी साधनं नाहीत, त्यांना नोकऱ्या मिळत नाही. असं हे पांडित्य हे राहुल गांधींनी व्यक्त केलेलं आहे. ते बघितल्यानंतर मी म्हटलं बा काय करावं आता, हा मुद्दा असं म्हणतात कोणी की एमफिल त्यांची जी काय पदवी त्यांनी घेतलेली आहे, म्हणजे मास्टर्स पण केलं, त्याच्यावर एमफिल पण केलंय आणि त्याचा भाग जो तो इकॉनॉमी हाच त्यांचा बेसिस होता. त्यांना अर्थव्यवस्था मोदींपेक्षा जास्त कळते आणि ती मेलेली कशी आहे हेही कळतं. म्हणजे पोपट मेला असं कोणीही म्हणत नाहीये जगामध्ये, एकटे राहुल गांधी म्हणतात पोपट मेलेला आहे का? तर तो डोळे फडफडत नाही, तो काय गाणं गात नाही, ते पंख फडफडत नाहीये आणि अमुक नाही, खात नाही, पित नाही, पाणी पुढे ठेवलं तर इकडे बघत नाही वगैरे वगैरे, अशी सगळी लक्षणं जी आहेत ती फक्त राहुलना दिसतात. आणि ती राहुलना कशी दिसतात? ती दिसण्यासाठी ट्रम्पनी त्यांना मायक्रोस्कोप पाठवलाय. त्या मायक्रोस्कोप मधून ते असं बघतात, ओ ट्रम्प म्हणाले अर्थव्यवस्था डेड, इकॉनॉमी डेड. ते ताबडतोब बघतात आणि बघतात हा ही अशी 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 लक्षणं आहेत. ताबडतोब त्यांनी ट्विट लिहून काढलं. आणि म्हणून आपले जे ट्रम्प मास्तर आहेत त्यांनाही आश्चर्य वाटलं, अरे अच्छा मी एवढं ट्विट केलं आणि ते इतकं अगदी परफेक्ट ग्राह्य, म्हणजे काय ग्रहण शक्ती आहे ह्या छोट्याशा मुलाची, एवढ्याशा पोराचं डोकं किती मोठं, हे ट्रम्प मास्तरना पण कळेल असं झालेलं आहे आता. पण ते राहुल गांधींना मात्र म्हणजे आता अशी अवस्था आली आहे ना की ह्या ट्विटचं समर्थन कोण करणार मला सांगा. ह्या काँग्रेस पक्षाच्या समोर प्रश्न उभा राहिलेला आहे की हे चिरंजीव हे काही ना काहीतरी कुठेतरी शिंतोडे उडवून येतात आणि ते शिंतोडे पुसण्यासाठी मागे अख्खी फौज फिरते आहे. कारण हे कुठे कुठे शिंतोडे टाकतील सांगता येत नाही, तर त्यांच्या मागे मागे फिरायचं, साफसफाई करत सुटायचं. हाच एक कार्यक्रम 11 वर्ष चाललेला आहे. ट्रम्पना माहिती नाहीये, ट्रम्पसाठी पहिल्यांदा झालं ते डेड इकॉनॉमी म्हणले, ताबडतोब मायक्रोसॉफ्ट घेतला त्यांनी. त्यांचे ऍडवायझर कोण आहेत मी साधारण सांगू शकते. हे जे वर्डिंग सगळं आहे ना त्यातून मला लक्षात आलेलं आहे की कोणी लिहून दिले, कोणतरी लिहून देतं आणि तो कटपेस्ट करतो बहुतेक. मला लक्षात येईल कोण असेल तर. असा इकॉनॉमिस्ट कोण आहे की जो इकॉनॉमी is dead असं गेली कितीतरी दिवस आपल्याला सांगतोय, कितीतरी वर्ष लागत की मोदींनी इकॉनॉमी मारून टाकली असं सांगणारा एकमेव अर्थतज्ञ आपल्या देशामध्ये आहे. तो तुम्हाला माहिती आहे कोण आहे तो. त्यांनी कदाचित हे लिहून दिलंय असा माझा संशय आहे. पण हे भन्नाट छोटस पोर आहे, शरीर लहान, डोकं मोठं, बेडकासारखं, ते डराव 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 करतं. अख्ख्या क्लासमध्ये एकमेव 100 मुलं आहेत, पण पहिला नंबर कोणाचा आला तर या बेडकाचा आला, डराव डराव करणाऱ्या बेडकाचा. कारण त्याला कळलं मायक्रोस्कोप मधून अर्थव्यवस्था डेड आहे. दम लागला मला. आवडला का व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं असंच चालू राहू द्या. तर हे सगळं हे जे बेडकाचं कर्तृत्व आहे ते डराव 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 सगळ्या देशापर्यंत जरा पोहोचवा. धन्यवाद.